महत्वाचं म्हणजे धनु ड्रायव्हर शेजारी होता माझ्या. धनु ड्रायव्हरला म्हणलं तुझाच बैल आहे शेजारी, फक्त बल मला हाक मार, मी पडून येतो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो फडतरवाडी येथील मैदानात आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पिस्टन. सोमा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन ठरलेलं, काय सांगताय?
नियोजन हे आमचं 2 दिवस अगोदर झालं होतं, पण सतीश भाऊंचा पण आज घरी प्रॉब्लेम होता, त्यामुळे तो प्रॉब्लेम कव्हर केला सतीश भाऊनं. सतीश भाऊ परत मला म्हणले प्रॉब्लेम कव्हर झालेला आहे, आपण गाडी पळूया म्हणून. मग त्यांचे आणि आमचं संबंध तर चांगलंच येतं आणि संबंधामुळे पायरा झाला होता आमचा. तसंच दत्ता शेठ पण मुंबईचे पण शेठ यांना पण आम्हाला भरपूर साथ दिली, सतीश भाऊंना पण दिली. हानू या गाडी म्हणून मुंबईला बैल चालला होता, सतीश भावांना शेठचा फोन आला होता, मुंबईला बैल चालला होता, तरी सतीश भाऊनं बैल थांबवून आम्ही आज सुंदर अशी आमची तिन्ही फेर गाडी पडली आणि आम्ही एक नंबर केला.
आज तालुक्याचा साज पळलाय सगळा ड्रायव्हर सकट.
हो. हो, तालुक्याचा साज बलमा सतीश भाऊंचा, पिस्टन आरोग्य ट्रॅव्हल्सवाल्यांचा, परत मी फलटण तालुक्याचा.
कसं काय गाडी कशी पडली गटाला काय?
गाडी गटाला 3 नंबर तासानं पडली होती. वासराव गाडी काय नव्हती तरी आमची गाडी चांगली पडली. सीमेला तर 4 नंबर तास लागला होता, फायनल पण तास 4 नंबर लागला होता. चांगली गाडी पडली, अशी अशी नाही की म्हणजे स्पीड भरपूर लागलं होतं गाडीला आज.
वासराचं आजचं कितवं मैदान आहे आज?
वासराचं मैदान आज वाटतं 10-15 मैदान आहे, त्यात 4-5 गुलाल झाले तर.
आज एक नंबर केलेलाच?
आज एक नंबरचं पहिलंच मैदान आहे.
काय सांगाल आज एक नंबर?
पहिलं मैदान म्हणजे आम्ही रान बघूनच सतीश भाऊंना फोन केला. तर सतीश भाऊंना अगोदर म्हणलेलं आपली गाडी राहील 100%, पण नंबर किती करत हे काय सांगतात ना, पण 100% गाडी राहील. पण सीमेला मी गाडी आणल्यानंतर मला थोडासा अंदाज आला, आपण 100% 1-2 मध्ये गाडी ठेवणार म्हणजे ठेवणारच आहे.
म्हणजे गाडीच्या पळावरच तुम्हाला समजून जात.
आता हो, गाडीच्या पळावरच सांगितलं होतं की मी आज 1-2 100% होईल म्हणून. आणि झालंच.
एवढं एवढं वयस्कर बलमा आणि हा आदत आपला पिस्टन काय?
बालमा तसं खरं खरं सांगायचं म्हणजे बालमा असा बैल म्हणजे वासराला समजून घेऊन बाबा वासरू काय काय लेवलनं पळतंय काय नाही, तसं सगळ्यात बैल एक नंबरचा तर बलमा सेना बैल.
पण बैल पोरला.
आणि बैल पिस्टनला पण 100% बैल पुरला आज बलमा म्हणून तुम्हाला सांगतो.
कुठल्या मैदानात
तरी बैलावर थोडंसं एकर होतं तरी ती त्याची बाजूत घेऊन ते पिस्टनला 100% घेऊन जात होता.
आणि एवढं वयस्कर बैल, एवढं 15 वर्ष त्याचं वय झालंय तरी पळतोय.
15 वर्ष वय झाले म्हणजे बैलांना अजून त्याच्या मालकाचे जिगर आहे म्हणलं त्यात कमन नाही बरं. मालकच तसं त्याला ठेवतोय म्हणलं ते 100% मालकाचं साथ देणारच की मालकाला ते शेवट.
दादा काय सांगाल आज पिस्टन एक नंबर गेलाय?
आज लय समाधानी झालो. भरपूर दिवसात पिस्टन आज गुलाल केला. आमची अपेक्षा होती गाडी फक्त गुलालात राहावी, पण आज पिस्टन अपेक्षेपेक्षा पण जास्त सरप्राईज दिले. एक नंबर मध्ये गाडी ठेव.
खरेदी केलेलीची सार्थकी लागली का?
एक नंबर. सोमाभाऊने जे आज श्रेय दिले नाही, सोमाभाऊमुळे आज गाडी एक नंबर मध्ये चांगली राहील.
आणि सोमाभाऊंचेच नियोजन
सोमाभाऊच्या नियोजन मध्ये पिस्टन पोहतो.
काय सांगाल आज गाडी कशी पडली काय?
हा? गाडी आज एक नंबर पडली.
गाडीला तिन्ही पण फेर एक नंबर गती लागली गाडीला.
तुमचा हा नाद कधी बसणे म्हणजे कसं काय, काय सांगाल?
हे आमचं मैत्रीच नातं आहे दोघांचं, असं मैत्रीतनंच आमचं नातं असं पुढे गेलं गाडीचे, बैलगाडीचे.
नाद हा कसा लागला काय सांगाल?
माझे मित्र आहेत निलेश पवार, यांच्यामुळे मला नाद लागला बघा जास्त.
हा. आणि
आमचं ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे. हे असं सहजच आमच्या दोघांची मुलाखत होताना यांनी मोबाईलवर बैलगाडी शर्यत बघत होती. मी म्हटलं हे काय बघताय, त्यातनं मला नाद लागला असं बैलगाडी घ्यायचं आणि बैल घेऊन पळवायचं.
मग पिस्टन घेतल्यावर काय वाटलं, काय कसं काय खरेदी कशी काय झाली?
पिस्टनची खरेदी झाल्यानंतर सोमाभाऊन सांगितलेले हे बैल आपल्याला आज ना उद्या एक नंबर घेऊन देणार म्हणजे देणार, आणि आज त्यांना आज पूर्णच केलं. जे म्हणले ते सोमाभाऊने ते आज पूर्ण करून दाखवलं.
आणि पिस्टन तुमच्या आपुलकी ट्रॅव्हलचं पण नाव काढतोय का सांगाल?
हो, नाव
आरोही आरोही.
आरोही ट्रॅव्हलचं त्यानं, आणि आमचं आरोही टेस्टिंग बेंगलोरला माझा मोठा भाऊ आहे दत्ता शेठ म्हणून, त्यानं सगळं श्रेय आहे त्याचं हे बैल पळवायचं.
म्हणजे बैल पडला की तुमच्या त्या ह्याचं सगळं फर्मचं पण नाव निघतंय.
फक्त फर्मच्या नावासाठीच केले जरा आम्हाला हे, आणि पिस्टन पण आमच्यासाठी चांगला पळते.
आणि काय सांगाल, आज पिस्टन म्हणजे गुलाल तर घेतलेले, आज त्याचा पहिलाच म्हणजे एक हे मैदान आहे की एक नंबर केलाय, काय वेगळा आनंद आहे काय?
हा, वेगळं आनंद आता काय सांगायचं, जास्तच आनंद झाला. आता आनंद काय झाला म्हणून काय <laughs> सांगू शकत नाही. आनंद गगनात मावला आनंद.
अख्खी टीम तुमच्यावर असते सगळे.
होय, सगळे मित्रमंडळी आहे ती आमचे मित्र आहे, ती घरचीच आहे संबंध.
दादा काय सांगाल, कसं काय तुमचं?
मी पहिल्यांदाच मैदानावर आलो. सुशांत दत्ता शेटची गाडी आहे म्हटल्यानंतर म्हटलं आज वेळ आहे माझ्याकडं भरपूर, असा मैदान आम्ही बघाय, खास करून आम्ही तासगाववरून इकडं आलो फक्त मैदान बघाय, आमचा बैल कसा पळतोय बघायला. तर आमचाही पायगुण म्हणा किंवा ह्यांचा बैल आणि सोमाचा ड्रायव्हरच म्हणा की आलो ते पहिला नंबरच घेऊन चाललोय आम्ही. म्हणजे आम्हाला एवढा आनंद झाला की आम्ही आलोय आणि आज आमच्या तालुक्याला पहिला नंबर मिळाला.
आमच्या तालुक्याचं नाव वर झालं.
तासगावचं पण नाव हे झालं.
हा,
दादा काय सांगाल, आज कसं काय गाडी पडली काय?
त्या गाडी एक नंबर पळाल्या.
तुम्ही ह्यांचे कोण?
मी स्वप्नीलचा वडील आहे.
वडील. काय सांगाल, आज नाव काढले पिस्टन आज?
नाही नाही, एक नंबर केलेला आहे, काय अडचण नाही.
गाडी म्हणजे एवढ्या लांबनं तुम्ही आलाय बघायला, आज त्याचं चीज झालेलं आहे.
हो, झालेलं झालेलं.
आज कसं काय जल्लोष वगैरे काय असणार आहे का आज?
जल्लोष काय आपलं कायम आहेच आहे, पण आज जरा समाधान वाटतंय.
समाधान, एवढ्या लांबनं येऊन आपलं नाव
हा, आमच्या साथीचा बैल होता, त्यानं पण साथ आम्हाला चांगली केलेली आहे बलमानं, त्यामुळे एका एकांठा वाट नाही, दोन्हीने साथ दिल्यामुळे नंबर झालेला.
काय सांगाल आज, पिस्टन एक नंबर केलाय काय?
मागचं एक 3 महिन्याचा कालावधी सोमा ड्रायव्हरचा ती एकदम संघर्षाचा ठरला, कुठे एक नंबर होत नव्हता, पण शेवटी घरच्याच वासराव सोमाने एक नंबर करून तरडपचं आरोही ट्रॅव्हल्सचं नाव मोठं केलंय.
त्याचा आम्हाला लय समाधान वाटतं. सगळ्यात जास्त त्याच्यात आम्हाला आनंद मिळाला. सोमाभाऊन आज एक नंबर केला.
आणि ज्यांना वाटत होतं सोमा ड्रायव्हर संपलाय त्यांच्यासाठी खास हा एक नंबर आहे.
सगळेजण म्हणायचे हा.
मित्रांनो, आज राघव केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी बलमा 4040.
वाटतंय का बघा, 15 वर्ष वय आहे बैलाचं आणि त्याचं कसं सांभाळ वगैरे कसा ठेवलाय बघा. कोण म्हणणार पण नाही बैलाचं एवढं वय आहे. सांगाल आज बालमा आहे आपल्यासोबत आत्ता एक नंबरचा मानकरी.
सगळ्यात बैलाचं वय आता तुम्हाला 15-16 100% आहे. त्या मानानं बैल अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे किती पळतोय किती नाही ते. फक्त कसं आहे, त्याच्या पट्टीनं त्याचं वय मर्यादा बघून अख्ख्या महाराष्ट्राला माहिती बैल किती पळलाय आज ते. अख्ख्या महाराष्ट्र म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय बलमाचं वय होऊन पण चर्चा ह्या मैदानात सगळे गाड्या फायनलच्याच आहेत. ते विषय वेगळा राहिला. जे ते मैदानात जाईल ते गाडी फायनल राहते, टॉपची गाडी फायनल, ती सगळ्यांना तपल्या तपल्या बैलांचं वर्चस्व असतं. पण म्हणजे महत्वाचं म्हणजे सांगा, वय मर्यादा बघून बलमाची बैल एक नंबर अजून करतोय. मग त्याचं वय मर्यादा किती? 15. तुम्ही विचार करा की मग ह्या 15 वर्षाचा बैल तर अजून एक नंबर करत असेल तर किती आश्चर्य वाटलं पाहिजे माणसांना.
आणि एवढ्या आदत वासराला घेऊन पळणं ते पण.
महत्वाचं म्हणजे वासराला इकडं तिकडं सरकून देणं म्हणजे हे बैलाचं एवढी खिरीस आहे ना, अजिबात एक इंच पण हलून देणार नाही बैलाला, वासरांना. तसंच मालकांना पण कष्ट त्यासाठी भरपूर केलेलं आहे. ते काय कशात मोपण्यासारखं कष्ट नाही. एवढ्या वर्ष 15 वर्ष बैल पळायचं म्हणल्यावर ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज बैल पळला तर उद्या मार खातो. पण पण त्या मालकानं एवढं आता मागच्या वेळेस मैदानात 3 का 4 नंबर बैलमाना केला होता, त्याच्यावर माझा आज पायरा केला होता. मी त्यांच्या सतीश भाऊंना मागवलं होतं आपली गाडी पळूया म्हणून. आज पण बैलांना 15 वर्षातून तुम्हाला सांगतो एक नंबर केलाय. मग त्या माणसाचं कष्ट किती असेल बैलाच्या मागं?
दादा,
अख्ख्या महाराष्ट्राने विचार केला पाहिजे त्या माणसाचं कष्ट किती असेल बैलाच्या मागं. हा, आणि त्याच्यात सहकार्य करणारे धनु ड्रायव्हर, धनु ड्रायव्हरना पहिल्यापासून बैल त्यांचं सतीश भाऊकडे असल्यापासून धनु भाऊन बैल आणलाय. त्यांना पण तुम्ही काय शब्द विचारू शकता की बैल पहिल्यापासून कसा पळत होता आणि आता कसं पळतोय बैल.
दादा, काय सांगाल, कसं काय स्पीड वाढलंय म्हणजे काय?
नाही, म्हणजे बैलाचं पहिल्यापासूनच विशेष असं आहे की वासरं लागो किंवा ओपनला लागो, बैल खालनं थोडा कमी जरी आला तर निकालात गाड्या सगळ्या मारणार म्हणजे मारणार. म्हणजे आत्ताच नाही, जेव्हापासून मग गाडी शिकलो ह्या बैलामुळे, ही कृपा धनु ड्रायव्हर झाला, ह्या बैलाची कृपा आहे. मग नाही तर धनु ड्रायव्हरला कोण ओळखत नव्हतं. ह्याच्यावर बसलं की अख्खं गबा ड्रायव्हर वासरू घेऊन एकटावर निघाला म्हणजे निघाला. ह्या बैलाची अशी खासियत आहे.
बलमाचा एक प्रकारचा तुमच्यावर आशीर्वादच लागलाय.
आशीर्वाद, आशीर्वाद बलमाचा म्हणा किंवा त्यांच्या मालकाचा म्हणा. मालकानं बी बैल काय होता कसा होता ती सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्या मनात आलं ना तर काय बी करू शकतो.
त्याच्या मनात आलं,
मालकानं मालकानं भरपूर कष्ट घेतले ह्या बैलासाठी.
त्याच्या मनात आलं की ते मग करून दाखवतो.
हा.
कोण मोठा
एक म्हणजे धनु ड्रायव्हर पण आमचा गुलाला लागतोय आणि बलमा पण गुलाला लागतोय या.
आणि महत्वाचं म्हणजे धनु ड्रायव्हर शेजारी होता माझ्या. धनु ड्रायव्हरला म्हणलं तुझाच बैल आहे शेजारी, फक्त बल मला हाक मार, मी पडून येतो. ही महत्वाची कसर मध्ये धनु ड्रायव्हर मला वाटतं 5 नंबरला होता, मी 4 नंबरला होतो. त्याला फक्त म्हणलं तू बल मला आवाज दे, मी इकडून काय करायचं करतो. हा, सोन्या सांग मला.
नाही, दर की माय बोल दर.
ठीक आहे.
बोल.
दादा, काय सांगा? ए थांब ए, सोमा, सोमा इकडे.
हा.
काय सांगाल आज बलमाने एक नंबर केलेला आहे?
नाही, आनंद एक नंबर केला. मागच्या मैदानात पण आम्ही राहिलो, त्या मैदानात पण एक नंबर केला. कष्ट आहे.
या मागच्या मैदानाच्या ह्याच्यावरच आपला हा आजचा पायरा जुळलाय.
नाही, नियोजन आमचं अगोदरच झालं. त्यांचं सारखं फोन येत होतो आपल्याला की बैल पाहिजे, आणि बैल कसं येऊ म्हणजे वासरांना घेऊन पळतो ना बैल, आणि शहाणा बैल आला. सुनील मोरे किंवा प्रताप तात्या कुणी पुकाराय बसलं तरी ती डायरेक्ट पुकारतात की म्हातारं पळतंय. ज्यावेळी त्यांनी पुकारलं, म्हाताऱ्याचं निर्वाद वर्चस्व झालं, तर आम्हाला लगेच कळतं खाली की गाडी लागली आपली म्हणून. त्यामुळे आम्हाला बैलावरती पूर्ण विश्वास राहिलाय आमच्या बैलावर.
कुठल्या बी कडानं लागू दे.
आणि कुठल्या कडेने लागू दे.
आणि एवढं वय असून पण पळतोय काय?
ते वय म्हणजे आमचं कष्ट पण त्याच्यासाठी तेवढं आहे. परत त्याला मालकाची जाण आहे, मालकाची जाण आहे त्याला, मालकाचं पण कष्ट त्याच्यासाठी भरपूर आहे.
कशी काय सांभाळून असते काय काय?
आमचे सगळी पोरं झाली ग्रुपची, आम्ही दोघं भाऊ भाऊ झाले, घरची आमची मम्मी बिम्मी सगळे म्हणजे
सगळ्यात मोठं म्हणजे त्याचा मोलाचा वाटा आमच्या घरच्या मम्मीचा आहे.
मम्मीचा आमच्या लय वाटा आहे त्याच्यात सांभाळण्यात त्याला.
काय कसं काय असतंय, काय सांभाळणं, काय घरी काय काय?
घरी म्हणजे सगळं पोराप्रमाणेच पोटच्या, आम्हाला जसं सांभाळतात तसंच बलमाला पण सांभाळतात. बलमा झालं, शुगर झालं, सगळ्यांनाच कधी कमी पडून देत नाही बैलांना कुठल्याच काय, आम्ही घरचे पण आणि आम्ही पण.
त्याला कधी कमी काय पडून देत नाही त्याला.
दादा काय सांगाल आज बलमाचं वैशिष्ट्य कसं काय, स्पीड वाढले का मागच्या पेक्षा?
स्पीड वाढलं म्हणजे स्पीड वाढलं त्याचं ते हेच नाही, ती वाढतच जाणार आता इथनं पुढे बघाय.
जसं ऊन पडेल तसं जास्त होतो.
ती एक नंबर मध्ये आता पळत राहणार बैल बघा तुम्ही.
आणि नवीन नवीन वासरं तो हे करतोय
हो, नवीन नवीन वासरं घडवत असतो तो.
काय?
हा, उजेडात आलं म्हणायचं ते आता.
ते म्हणजे लक्ष्मीच आहे एक प्रकारची,
आणि आणि त्याच्या गळ्यात जर नवीन जर वासरू आलं का नाही, 100% ते वासरू फायनलला राहणार.
आणि उजेडात येणार.
बलमा त्याला फायनलला घेऊन त्या दिवशी राहणारच.
दादा आपलं बलमा कोणा कोणाच्या नावाने बोलतोय काय?
बलमा हा अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली आणि सोनू मनू कुसूर यांच्या नावाने पळतो.
डोंबिवलीचं म्हणजे कसं काय कनेक्शन काय?
हे आपलं घरातला संबंध आहे आणि घरचे माणसं आपले
घरचं 35 वर्ष झाले,
पाहुणे आहेत काय?
35 वर्षाचे. हा,
35 वर्ष झाले संबंध आहेत आपले.
जुने संबंध आहेत लय. या बलमाच्या अगोदर शुगरच्या अगोदर लय बैल होऊन गेले राजा ही, त्या बैलांपासून संबंध आहेत 35 वर्षाचा.
एवढ्या म्हणजे एका नंदीमुळे तुमचं दोन कुटुंब जोडलं गेलं.
हो, दोन कुटुंब जोडले गेले.
भावापेक्षा भावा भावाचं जेवढं संबंध नसतं त्यापेक्षा जास्त आमचे संबंध झाले घरातलीच आहे ते पण.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.
धन्यवाद.